ना उगच मी माझं दुखणं दुखडं दुखवून उगच तुला त्रास देण्यात काय अर्थ आहे का?
आता ते पण आत्ता नाही सांगणार मी तुम्हाला सगळ्यांना.
काय भेटलंय?
बघ की ओपन करून, तुझ्या हस्तेच ओपन करायचंय ते.
एकदा पण बोलला नाही.
जाऊ म्हणलेलं आहे मी तुला.
कधी जाऊ? मेल्यावर?
जाऊ म्हणलेलं आहे पण.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याचा कुठंतरी Lucky draw मध्ये नंबर लागलेला आहे आणि त्यांच्या ऑफिसकडनं त्यांना काहीतरी गिफ्ट भेटणार आहे. सो मला तर खूप हसायला येते, कारण त्यांचे गिफ्ट ना म्हणजे हसण्यासारखेच असतात. कधी टीव्ही काय मोबाईल पकडायला टीव्हीसारखा होल्डर देतात, कधी ड्रायफ्रूट्स देतात, कधी छोटी बॅग देतात ज्याच्यात त्यांचा लॅपटॉप पण बसत नाही. <laughs> तर आपण बघूया की नक्की काय गिफ्ट भेटतंय.
हसू नको, हसू नको.
सो बघू आपण, नक्की बघू. शेवटपर्यंत हा व्लॉग बघा आणि बघू आपण काय भेटतंय आधीला.
पॉसिबल रहेगा ना तो लेने आ करके उन्होंने सिलेक्ट किया है. हाँ, तो हाँ, सुन, एक काम कर, मैं क्या करता पता है क्या, तू अभी निकल, मैं जाके वहां पे पहुंचता और मैक का सेटअप करके रखा है कि देखता मैं सब. हाँ, सेटअप करके रखा है कि देखता हाँ, तब तक वो पूरा करके रखता और वैसे पॉसिबल रहेगा तो करके रखता, नहीं तो वहां पे जाके तेरे को फोन लगाता और तो तेरे और सर के साथ बात करके देता मैं. सो गाईज, मी पोचलो आहे माझ्या कंपनीजवळ लॉटरी गिफ्ट घ्यायला. तर नेहमी स्वतःचं असं म्हणणं होतं की तुमची कंपनी काय काय उगाच छोट्या मोठ्या गोष्टी गिफ्ट करते, पण आता नेमकं आज काय गिफ्ट दिलं आहे कंपनीनं ते आता बघायचं आहे आपल्याला. मला तर माहिती आहे नेमकं काय दिलं आहे, पण स्वातीला माहिती नव्हतं काय दिलेलं आहे. तर आपण ते गिफ्ट घेऊन येऊया आणि नंतर घरी गेल्यानंतर ना अनबॉक्सिंग करू त्याचं. तर फर्स्ट टाइम कंपनीकडनं एवढं मोठं गिफ्ट मिळालं आहे, खूप एक्साइटमेंट होती आणि इतकं भारी वाटत होतं ना की बाबा हा काम करतोय म्हणजे काहीतरी मिळालं त्याचं फळ.
तर आपलं गिफ्ट आहे मागं. नेमकं काय आहे आता ते पण आत्ता नाही सांगणार मी तुम्हाला सगळ्यांना. तर घरी गेल्यावर त्याला व्यवस्थित ठेवणार आणि नंतर रात्री स्वाती कामावरनं आल्यानंतर ना, म्हणजे माझी बायको कामावरनं आल्यानंतर ना त्याला आपण अनबॉक्सिंग करूया तिच्याच हाताने. म्हणजे नेमकं कसं तिला फील होतंय ते पण कळेल ना आपल्याला.
काय भेटलंय?
बघ की ओपन करून, तुझ्या हस्तेच ओपन करायचंय ते.
गाईज, तुम्हाला सांगते, गिफ्ट भेटलंय गिफ्ट. मी आता ऑफिसवरनं आली, एवढा लेट आवरलं नाही, काहीच नाही. आले आले मला पहिला म्हटलं स्कार्फ काढून ठेव आणि चल तुला गिफ्ट दाखवतो. आईचा.
काय दाखव इकडं.
पाडायची मी त्याला. हे त्याला सेल will कुठे टाक?
सेल नसतं, चार्जिंग असतं त्याला.
चार्जिंग?
हा, समोर बघ की कॉड आहे आयफोनची.
टेस्ट करून आणला का?
हा.
वजनदार आहे रे.
मग.
ग्रे नाही, व्हाईट कलर आहे याचा.
ग्रे व्हाईट मिक्स आहे. त्याला सरळ उभा कर पहिला. इकडे इकडे इकडे, असं तिकडे उभा कर, पलीकडे. हा, उभं कर सावकाश.
मला भीती वाटते.
सावकाश. नाही, भिवू नको, सावकाश. आता त्याच्यावरनं फक्त ते काढ आता. काढ.
हो हो हो.
कसा आहे सरप्राईज?
वा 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 वा.
पहिल्यांदा कंपनीने एवढं मोठं Lucky draw gift दिलंय.
तू त्याला बघ किती हात बीत लावून खराब केला.
अरे, त्याला पुसायचंय, कारण इथे पॅकिंग करताना हात लागलेले आहेत.
ओ शिट.
कसं आहे?
आयमॅक आहे गाईज, आयमॅक. आयफोन जे कंपनीचा आहे हे का, काय बोलते रे, आयफोन जसा असतो ना तसाच आयफोन वाल्यांचा आयमॅक आहे, ऍपलचा, ऍपलचा.
मग त्याची न्यू MRP price आहे 1,68,000.
आई शपथ.
पहिल्यांदा कंपनीकडे एवढं मोठं गिफ्ट.
मी सकाळी आधीची मस्करी केली होती, म्हटलं काय तुला देतात, चॉकलेट देतात, नाहीतर मग कुठं ड्रायफ्रुट्स देतात, कुठं एवढी एवढीशी बॅग देतात, आणि हे, ओ my God.
तुला माहितीच नव्हतं ना?
आदित्यचं Lucky draw मध्ये नाव लागलेलं आणि त्याला हा आयमॅक भेटलाय आणि इतका मस्त आहे. आपल्या गरीबाला आयमॅक म्हणजे काय माहित नसतं. इतका आनंद का झालाय आयमॅक बघितला ना.
आपली ऐपत नाही आयमॅक घ्यायची. म्हणजे आदित्यचा लॅपटॉप 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं तो त्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करतोय. 3 वर्ष झालंय तेव्हापासनं तो कामाला आलेला लॅपटॉप वापरतोय. कधी बॅटरी बदल, कधी त्याचे कीबोर्ड नवीन घेतले, ते 3 तर कीबोर्ड झालेत, माऊस चेंज कर, अजून काय डिस्प्ले गेला होता आत्ता मागे एक महिन्यापूर्वी, असं सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम येत होता.
डिस्प्ले गेला होता, सॉफ्टवेअरचा प्रॉब्लेम येत होता,
असंच ढकलत ढकलत हा पार्ट टाक तो पार्ट टाक असं करत त्याचा तो लॅपटॉप आम्ही चालवला. आणि आम्ही विचार केला होता की दिवाळीमध्ये आपण घेऊ काय बोलतात, हप्त्यावर घेऊ लॅपटॉप.
घेऊया लॅपटॉप,
तर त्याला भेटलाय आयमॅक. आता काही गरज नाही लॅपटॉपची.
बघ मी तुझे पैसे वाचवले का नाही?
माझे पैसे वाचवले. Thank you thank you.
<laughs>
वा वा वा, काय बॉडी आहे.
मस्त आहे नाही? वजनदार किती आहे बघ की, जरा उचलून बघ.
नको नको, तुम्हाला उभा नको, मला तो उभा करतानाच भीती वाटत होती बाबा, गप्प बस.
नाही बघ की, थोडंसं हात लावून बघ.
आता टेबल,
टेबल आता मागवावं लागेल,
आमच्या गरिबांकडे टेबल सुद्धा नाही.
आता सेटअप करावं लागेल त्याचा आता छान
प्रॉपर सेटअप करा आणि लॅपटॉप नीट व्यवस्थित ठेवा.
टेबल, चेअर, लॅपटॉप ठेवायचं व्यवस्थित. ह्याला पण दररोज कव्हरिंग करून ठेवावं लागेल.
तुमच्याकडे तो लॅपटॉप आहे, इकडे या ना, तुम्ही तिकडे नाही, इथे या, जवळ या माझ्या.
हा. आलो आलो.
मला एक गोष्ट सांगा, तुमचा तो लॅपटॉप आहे तो कुणी घेतलेला तुम्हाला?
पप्पांनी.
नवीन होता की सेकंड हँड होता?
नवीन नवीन नवीन.
नवीन लॅपटॉप आहे, असा घाणेरड्या पद्धतीने वापरलाय आधीने, त्याला ना कधीच वस्तू चांगल्या वापरता आल्या नाहीत.
अरे त्याला झालं आता 12 वर्ष झाले, 2013 मध्ये घेतलेला आहे तो लॅपटॉप.
इतकं 12 वर्ष झालेत. लॅपटॉप कसा उचलायचा माहितीये? फ्लिप होतो ना तो, त्याची वरची बाजू असते ना डिस्प्लेची, ती उचलतो.
एका हाताने
कितीतर वेळा मी त्याला ओरडलीये.
उचलत होतो.
हा, उचलत होतो म्हणजे काय, कधीतरी कामाला यायचा ना तो प्रोजेक्ट वगैरे असल्यावर लॅपटॉप, आणि बाकीच्या वेळेसला कामाला येत नव्हता. आणि तोच लॅपटॉप आता पोरगा 3 वर्ष झालं वापरतोय. तो पूर्ण कामाला आलाय, पण त्याला नीट ठेवा.
आहे आहे, इथंच आहे, इथंच आहे.
हा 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 लॅपटॉप छान आहे, पण लॅपटॉप नीट ठेवा.
हा वाला.
गावाला जायचं म्हटलं तर लॅपटॉपच न्यायला लागणार. कसं आहे ना, माझ्या नवऱ्याची सवय
एखादी वस्तू आली की जुनी वस्तू वापरत नाही.
वापरायची नाही, नीट बघायचं नाही. बरं, एक जरी वस्तू असेल ना तरी तो नीट वापरत नाही. त्याला ना शूज घेतलेत त्या दिवशी मी. किती रुपयाचे शूज आहेत ते?
700.
800 रुपयाचे शूज आहेत.
बर.
800 रुपयाचे शूज आहेत. त्याला जास्त चपला नाही आहेत, शूज पण नाही आहेत, कारण आहे तितक्यात हॅप्पी राहायची सवय आहे आणि माझ्याकडे त्याच्यापेक्षा डबल टिबल चप्पल आणि सँडल्स आहेत. पण माझ्याकडे एवढ्या पण वस्तू असल्या आहेत तरी पण त्या मी नीट वापरते. एकच शूज आहे, आता दाखवला असता नको वाटतंय उगीच. तो शूज असा घाणेरड्या पद्धतीने घातलाय त्याला, दुसऱ्यांदाच घातलाय.
दर बोलतो बोलतो.
काय शूज घेऊन येतो का आता?
नाही, अंधार पडेल एकच मिनिटासाठी.
बरं, सो नाही दाखवलं शूज तुम्हाला. बिलकुल नीट वस्तू वापरत नाही. आणि एका व्हिडिओ लास्ट व्हिडिओमध्येच सांगितलं, अमित दादा सुद्धा बोलला आमचं वापरणं नीट नाही आहे, पण अमित दादा खूप चांगल्या वस्तू वापरतो, आदित्य बिलकुल नीट वापरत नाही. मला चेस्ट पेन होतंय खूप दिवसापासून. मला ना काय होतं, मधी मधी ना असं इथे ना दाब आल्यासारखं होतं, अस्वस्थ होतं, असं मरगळल्यासारखं होतं, काहीच करूशी वाटत नाही. आणि माझं प्लस कोलेस्ट्रॉल हाय, तरी पण माझा नवरा एकदा पण म्हटलं नाही की आपण एकदा हार्टच्या डॉक्टरकडे दाखवू, तू रिपोर्ट कर आणि तुला डॉक्टरकडे नेतो, एकदा पण बोलला नाही.
हा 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 हा. जाऊ म्हणलेलं आहे मी तुला,
कधी जाऊ मेल्यावर?
जाऊ म्हणलेलं आहे, पण तूच आळसपणा करते. आळसपणा कोण करते?
काय आळसपणा?
माझी नाईट चालू आहे तर सकाळी उठून नाश्ता करायला कोणाला जीवावर येतं?
डॉक्टरकडे जायचा आळसपणा काय?
डॉक्टरकडचा विषय राहू दे, का नाही जात एकटीला?
मला नाही जात एकटीला नाश्ता, नाही जात, नाही आवडत मला एकटीला.
भांडण झाल्यावर तर गप्पा गप्पा खातीस की एकटी.
भांडण झाल्यावर विषय वेगळा आहे.
हा हा, लय शहाणीस की.
एकटीला नाही जात नाश्ता, झोपत नका जाऊ मग ना, मी कामाला गेल्यावर झोपा.
बर
सकाळ सकाळ उठतो कामावर ना, 7 वाजता झोपून घेतो आणि मग मला एकटीला नाश्ता जात नाही.
बर.
आणि दुपारी मला सोडून येतो, सोडायला येतो, बरं सोडून आला ना 4-4 वाजेपर्यंत जागलेला असतो आणि 4च्या नंतर न झोपतो.
आज तर झोपच नाही झाली,
म्हणजे जेव्हा जाग राहायचं तेव्हा झोपायचं आणि जेव्हा झोपायचं तेव्हा जाग राहायचं.
आज तर झोपच नाही झाली, माहिती ना? लेकाचा फोन आलता.
मला आज लय घाण दुखत होतं, मी खरं सांगते तुम्हाला, मी मस्करी नाही करत.
माहिती आपण, तू एक काम कर, उद्या टेस्ट करून घे, आपण जाऊया डॉक्टरकडे.
मला मी हा घातलेला टॉप नॉर्मल फिटिंग आहे, तरी पण गाईस तुम्हाला सांगते, तुम्हाला इतका इरिटेट झाला होता, इतकं मला चेस्टमध्ये पेन होत होतं, बापरे. आणि आधीला बिलकुल काळजी नाही, बघू नको तू माझ्याकडं असा आधी.
मागणं दाखव की.
हा दाखवलं, आता नाचू का?
नाच.
उद्या कोलेस्ट्रॉलची टेस्ट करून घे.
ब्लड काढा म्हटलं होतं तुम्हाला मागं मी.
हा, काढतो. काढतो तो उद्या सकाळी. हम्म? उद्या सकाळी काढतो. झोपत नाही उद्या मी, असं पण वीक ऑफ आहे मला उद्या, झोपत नाही. टेस्ट करून घे, रिपोर्ट आली की मग लगेच संध्याकाळीच जाऊ.
कुठल्या डॉक्टरकडे जाणार?
डॉक्टरकडे. त्याच्याकडे जाऊ की आपण.
हार्टच्या डॉक्टरकडे जायचंय आधी, कोलेस्ट्रॉल आहे.
हा ठीक आहे, हार्टच्या डॉक्टर सर्च करतो मी, त्याच्याकडे जाऊ आपण. अपॉइंटमेंट पण घेऊन ठेवू. ओके, नको आता हे होऊ, सॅड नको होऊ.
बरं, मला हे आता आजच झालंय असं नाही, याच्या आधी 2 वेळा झालंय.
माहिती माहिती, पण तुला सांगितलेल्या टायमिंगला तू खात नाहीस, बरोबर आहे?
एकटी ना कशी खाऊ?
दुपारच्या पण टायमिंगला तुला सांगतं, संध्याकाळी तुला 7 वाजता खायला लागतं. खाती का तू हल्ली?
मला भूकच नाही लागत, मग कशी खाईन मी?
हा मग तरी खायचं असतं बळबळ,
पोटाचा प्रॉब्लेम आहे ना माझ्या.
बळबळ खायचं असतं तरी पण. भूक नाही भूक नाही म्हणून तसंच उपाशी मारायचं नसतं.
तुम्हाला सांगते आज गाईज मला खूप त्रास झालेला आहे. म्हणजे ना मला काही सुधरत नव्हतं, असं चक्कर आल्यासारखं होत होतं, इथे छातीत दुखत होतं जोरजोरात आणि घाम पण येत होता मला. प्लस आज मला घाम येत होता.
हा
मला जर गॅसचा त्रास होता असं भूक लागल्यावर मी ते पोटाच्या त्रासमुळं जसं दुखतं ना तसं नव्हतं, ह्यावेळेस मला घाम येत होता.
ठीक आहे, उद्याच्या उद्या कोलेस्ट्रॉलची टेस्ट करू आणि जाऊन रिपोर्ट किती वेळात मिळते?
मिळतील 1 वाजेपर्यंत.
हां ठीक आहे, मग जाता येतं, घेतो मी अपॉइंटमेंट. हां
चॉकलेट खाल्ली अख्खी एक चॉकलेट, हार्टसाठी चांगली असती ना.
डार्क डार्क चॉकलेट बरं झालं.
हां. ऐक मम्मी, तर जाऊ दे, तू खुश आहे ना? उगाच मी माझं दुखडं दुखवून उगाच तुला त्रास देण्यात काय अर्थ आहे का सांग बरं?
नाही ग, असं काय नाही.
माझं दुखत होतं तर तुम्ही मला काय बोलले? कोणाला फोन कर?
तुझ्या लेकाला फोन कर म्हणलं, मग त्याला फोन केल्यानंतर बरं वाटलं का नाही तुला?
आणि त्याच्याशी बोलून बरं वाटलं, माइंड जरा डायव्हर्ट झाला.
मग आणि बघ बघ बघ, नातं कसं आणि रक्ताचं नातं म्हणते ते काय खोटं म्हणत नाही. कसं नातं, तुला त्रास व्हायला लागलाय, आपलं बोलणं झालं दोघाचं, त्याच्या 10व्या मिनिटाला लगेच तुला फोन आलाय, बरोबर आहे?
हो.
मग
सो गाईज मला त्रास होत होता, मी आधीला फोन केलेला आणि मग आधी मला म्हटला तुझा माइंड डायव्हर्ट होईल, छोट्याला बारक्याला फोन कर. तर मी म्हटलं नको बाबा, मला आता काहीच कोणाशीच काहीच बोलायचं नाही आहे.
झोपला असेल तो म्हणली.
हां म्हटलं तो झोपला असेल आणि मला आता काहीच कुणाशी बोलूशी वाटत नाही, इतकं मला कसं तरी होते. आणि 5-7च मिनिटात, 5च मिनिट मी फक्त डोकं खाली टेकवलं डेस्कवर आणि झोपतच होते, तर मम्मीचा फोन आला.
हा हा हम्म,
मग मम्मीचा फोन वाजतोय, बघितलं बरं का, म्हणलं आई गं आता मला बिलकुल माझ्या त्राण नाहीत, तरी पण म्हणलं काही काम असेल तर.
हा
मग ना उचलला, मग आई म्हटल्या कामात आहे का म्हटलं, नाही.
हा
म्हणजे थांब व्हिडिओ कॉल करते. मग मला कळलंच बारका असेल.
<laughs> आणि आज चांगला जागा होता.
चांगलं जागा होतं बिचाऱ्याचं, आमच्या बाळ छोट्याचं कान टोचलेत.
मग बरं आहे, जाऊ दे, कान टोचले ते आत्ताच.
हां. छान आहे बाई, मस्त आहे.
भारी आहे ना सरप्राईज गिफ्ट तुला?
मस्त आहे, मस्त आहे, एक नंबर.
450 पोरांमधनं 100 जणांना दिले.
450चा स्टाफ आहे सगळा?
पुण्याचा.
पुण्याचा. ओके, मी तेच म्हणलं एवढं मोठी कंपनी आहे.
त्या नाही, बँगलोरचा वेगळा अकाउंट आहे, मुंबईचा वेगळा अकाउंट आहे.
हां.
मग त्यामध्ये 450 मधनं 100 जणांना दिले.
हो का?
मग 100 मध्ये माझा लकी नंबर लागलेला.
बाई, तुझ्या आयुष्यातली ही पहिलीच चांगली गोष्ट आहे ना?
एवढी सगळ्यात महागडी गोष्ट आहे.
आहे ना? मम्मी काय म्हंटली? मी मम्मीला म्हटल्यावर आधीला आयमॅक भेटला, आईंना फोन करून सांगितलं.
हम्म.
तर मी आईला म्हटलं, बघा आदित्यच्या लाईफमध्ये पहिली अशी गोष्ट आहे की त्याला लकीली चांगली भेटली, एवढी छान भेटली, नाहीतर त्याला.
मम्मी म्हणती पहिली नाही, आणि आमच्या बहीण पण म्हणती पहिली नाही, तू पहिली भेटलीस की.
मम्मी पण बोलली आणि दीदी पण बोलली की अगं तू भेटली की चांगली त्याच्या आयुष्यातली लकी गोष्ट.
हम्म. मी सुधारण्याच्या मागचं कारण.
लय बेकार होता हा पोरगा. तुम्हाला असं वाटतं की ही आगाव असेल, असं नाहीये. सगळ्यात जास्त घरात हा,
शांत असल असं वाटतं.
पण हा शांत नाहीये. यांच्या घरात सगळ्यात आगाव किडा हाच आहे, <laughs> है ना?
हम्म.
सो माझ्यामुळे सुधारलाय. I don't know माझ्यात असं काय आहे की पोरग सुधारलंय.
काय सांगू आता.
Oh my god, oh my god. <laughs> जाऊ दे, मम्मी बोलली ना त्याच्या लाईफमधली तू चांगली गोष्ट आहे, संपला विषय.
बस.
<laughs> सो गाईज, मला त्रास होत होता आज आणि माझं तोंड बघा कसं सुकलेलं मुकलेलं आहे. आता मी फ्रेश होते, स्वयंपाक करते, जेवते आणि झोपते. उद्या पहिली ब्लड टेस्ट करते आणि बघू काय रिझल्ट येतोय, डॉक्टर काय सांगतोय. अपडेट करेलच मी तुम्हाला. So bye bye, good night सगळ्यांना. आमच्या पोराला मस्त आयमॅक भेटलाय, हॅप्पी येतो. <laughs> चला बाय.
Bye bye.